नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? आज आमची गणपतीची साफसफाई चालू आहे.
माझा आलोवेरा, माझी साडी.
छोटंसं झाड होतं, ते केवढं मोठं झालं. कढीपत्ता, मिरची सगळी झाडं लावते मी. मिरची पण आले दोन तीन, कढीपत्त्याचं झाड पण आहे.
मास्क लावून काम चाललेलं आहे आमचं.
आज तर मी सगळ्यांनाच कामाला लावलं. ज्यांना त्यांना बोलले त्यांनी त्यांनी आपापले रूम साफ करा. माझं आपलं किचनचं.
ही साफसफाई बघा काय चालली. ही बघा दोघांची साफसफाई.
हे बघ परेश, आपली साफसफाई बघ. हो दाखव.
सगळं सगळी साफसफाई करायची बाकी ठेवले.
ते दिगूच आहे.
आणि हे बघा काय चाललंय. हे शॉल बिल परिधान करताय.
दिगू आहे बघ.
यो आमचा बाबा बघा, यो यो बाबा बघा. या बाबाला काय काम धंदा नाही.
इकडे हे दोघं जण रूम साफ करताय. तिकडे त्या रूममध्ये दोघं जण साफ करताय.
एक एका रूमला दोन दोन माणसं. हे बघा, दोन दोन माणसं एक एका रूमला. बघितलं? आणि हा ऊन काय
Two and a half. Two and a half आहे.
इथे अडीच माणसं.
एकीकडे माझं जेवण बनवायचं चालू होतं. जेवण वगैरे झालं, मग ट्रॉले साफ करायला घेतल्या. मग ट्रॉले साफ करताना करता ते इंजेक्शन पण मध्ये मध्ये मारत होते, का तर कॉक्रोच होऊ नये. मला एक जरी कॉक्रोच त्या ट्रॉल्या लावून घेऊ नये. एवढं सगळं साफ करताना नाकी नऊ येतात. आता मी ब्लॉग इथे संपवते. आता गणपती येणार आहेत तर छान छान व्हिडिओ येतील, ते बघायला विसरू नका. आणि आवडल्यास सबस सबस्क्राईब करा आणि शेअर, लाईक हे पण करा. Thank you बघितल्याबद्दल.